सर, इथे पण. सिद्धार्थ सर.
जा आणि फिल्म पहा आणि एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा शिवराज वायचळ या व्यक्तीसाठी व्हायलाच हव्या.
जा, आता थांबायचं नाही. मी थांबलो बाई.
आर्टिस्ट.
काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आयुष्यातल्या, ज्या आम्हालाही माहीत नव्हत्या, पण या चित्रपटाच्या अनुषंगानं बऱ्याच गोष्टी कळल्या बीएमसीच्या. त्यामुळे आमचं कौतुक होण्याऐवजी बीएमसीचं कौतुक व्हायला पाहिजे, एवढं खरं. खूप गोष्ट आहे. आम्ही फक्त काम केलंय, बाकी काय नाही. पिक्चर होणार चांगला, जास्तीत जास्त लोकांनी पाहावं एवढी इच्छा. Thank you.
आपल्या सगळ्यांचे लाडके गीतकार आणि कवी गुरु ठाकूर यांची कविता आहे. गुरुंनी इतकी सुंदर कविता लिहिल्याबद्दल प्रथम त्याचं अभिनंदन आणि आम्हाला वाचायची परवानगी दिल्याबद्दल आभार. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनिये दुनिया जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. करून जावे असेही काही दुनिये दुनिया जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.
ची कल्पना केली आणि अंमलात आणली. तर मला एक सारखी मी शिवराजला पण विचारायचो आणि तुषारला पण विचारायचो की मला भेटायचं का नाही, पण तेव्हा ते बिझी होते, त्यामुळे भेट कधी झाली नाही आणि मग डायरेक्ट सेटवर भेट झाली. आणि युजली आपण अशा व्यक्तीला जेव्हा सेटवर भेटतो तेव्हा आपलं काय बोलणं होतं की काय कमालीचं तुम्ही केलंय, हे तुम्ही कसं केलं, ती कल्पना कशी आली. You want to congratulate the person and tell him, appreciate him for what is done. हे मला म्हणाले हे ते फर्स्ट क्लास, ते सगळं ठीक झालं. आता मी नवीन कल्पना काय करतोय, मी पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो, मला दाखवायचं माझं. He was already on to his next. आणि एक्साइटमेंट एवढी होती की मी आता अजून हे करतोय, मी ते पण करतोय, या 2-3 कल्पना आहेत मी, कारण हे मार्गाला लागलेलं आहे, हे दरवर्षी होणार आहे. I thought that was an amazing quality आणि मला खूपच
तुमच्या शूटिंगच्या दरम्यानचे काही क्षण आमच्याकडे आहेत आणि ते फोटोज आपण बघणार आहोत आणि तुम्ही मला आणि सगळ्यांना सांगायचंय की या फोटो मागची गोष्ट काय आहे, तो काय क्षण होता, ते काय फोटो आहे जरा. हो हो हो, आता जाऊ.
आता मागे जा,
सगळे फोटो आता रिव्हील नको करूया मित्रांनो, पहिलाच फोटो दाखवूया फक्त.
सगळे मागे जा, मागे जा. आपलाच बसला की त्यांचा आहे. त्यांना घाई असेल, शो खतम होणे का.
याच्या आधीचा फोटो.
पहिला कुठला होता?
ठीक आहे, आम्ही ह्याच्यापासून सुरुवात करू का?
पहिला रिवाइंड कर जरा.
हा, आम्ही ह्याच्यापासून सुरुवात करू.
4 सेकंद घे.
ओके, चल.
नाही आला. हा बंद करा रे. Thank you. काय माहिती, तू जागा झाला की करल.
हाच आहे पहिला, हाच आहे पहिला, नक्की प्रॉमिस.
याच्या आधी हा
ओके, चला आता थोडेसे आपण लाईट लावले तरी चालतील मला वाटतं. थोडे लाईट्स ऑन करूया म्हणजे बोलता येईल सगळ्यांसोबत.
पण तो दिसत नाही ना फोटो. आपण फोको मध्ये जाऊ, ते फोटो बघतील. हा चल चल.
ठीक आहे, तर पहिल्या फोटोत
हा नाही.
Thank you, thank you. मला सुरुवात करायची आहे प्रवीण डाळिंबकरांपासून आणि अर्थातच सिद्धूपासून. की एकतर या फोटो मागची स्टोरी थोडक्यात ऐकायला आवडेल आणि मला असं वाटतं की को ऍक्टर तर असतातच, पण कधी कधी असं होतच ना की सेटवरती एखादी व्यक्ती आपला मित्रही बनते का किंवा मैत्री घट्ट होते. तर या फोटोमध्ये जी मैत्री दिसते, जे इक्वेशन तुम्हा दोघांमध्ये दिसतंय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे झी स्टुडिओज मराठी सिनेमाला खूप छान पद्धतीने प्रेझेंट करत असतं. माझ्या आयुष्यात काय, प्रवीणच्या आयुष्यात काय, खूप महत्त्वाचं स्थान आहे झी स्टुडिओचं. आणि या मंचावरही त्यांनी आमच्यावर वेगळा फोको टाकला, त्याबद्दल झी स्टुडिओचे आभार.
मी सिद्धार्थासोबत आधी काम केलं होतं सिनेमामध्ये. या सिनेमात काम करत असताना सिद्धू आल्यापासूनची एनर्जी, पण याच्यामध्ये त्यांची वेगळीच एनर्जी आहे, शांत आहे.
अच्छा.
आणि त्याच्यात पण तो जरा त्याच्या त्याच्या याच्यातच असायचा. एक सीन होता त्याच्यानंतरचा घडणारा, त्याच्यामुळे तो शांत होता. त्याच्यात आमचे ओंकार सर, त्यांनी एक त्यांना वाक्य दिलेलं होतं, ते सतत ते आम्हाला दिसायचं. सिद्धार्थ जरा, हा, ते मारुती जरा आगाऊ वाटतोय का, असं काहीतरी होतं. इथे ते एका याच्यातून बाहेरून प्रवास करून येतात, रात्रभर जागलेले असतात आणि अभ्यास करायचा असतो. मग मी बाजूला आहे ना, तर ए तू प्रवीण, तू साहेब, नाव पण तिथं माझं प्रवीणच आहे, तर ते मला त्यांना सपोर्ट करायचा असतो. तू बघ बरं का, मी तुझ्या बाजूला आहे. हा इतकी दंगा म्हणजे बाहेर सिद्धार्थ हा इतका दंगा करणार आहे, पण मारुती हा इतका म्हणजे त्या परिवाराविषयी आणि त्या कामगार त्या मित्रांविषयी इतका जिव्हाळ्याचा असतो की ते ते नातं असायचं की नाही गड्या मारुती काय काय झालं, मारुती का नाही आला आज, काय उची नाही तर तिकडे थांबला असेल, येत असेल. हे खूप झालेलं आहे ह्या फोटोच्या वेळेस.
वा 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 वा.
ती मागची स्टोरी त्याची होती.
पण सिद्धू जसं आता म्हणाले ते की एरवी तर तू एनर्जेटिक असतोस, पण इथे तू थकून दमून त्यांच्या खांद्यावरती डोकं ठेवून आहेस, ती एनर्जी कन्झर्व करून पोर्ट्रे करणं किती कठीण होतं?
नाही, खूप कठीण होतं. आणि तुषार सरांनी मला म्हटले की ते लोणावळ्यापर्यंत आले होते, मला खूप बरं वाटलं की ते लोणावळ्याच्या घाटामध्ये सगळं ट्रॅफिक होऊन परत मागे नाही गेले, कारण त्यांनी माझ्या आयुष्यात एक सुसाट चालणारी गाडी आणली, ज्या गाडीचं नाव आता थांबायचं नाही. Thank you sir, तुम्ही माझ्या सिनेमा आणलात. कारण खूप नशीबवान नट असतात ज्यांच्या आयुष्यात त्यांच्या त्यांच्या आवडत्या सिनेमांपैकी काही सिनेमे येत असतात, काही ते स्वतः असतात. हा सिनेमा माझ्यापर्यंत आलाय. ह्या फोटोबद्दल म्हणाल तर मारुतीचे कॅरेक्टर शिवराज वायचळनी माझ्यासाठी दिलंय. मी ह्या मंचावर किंवा सेटवर किंवा सेटच्या बाहेरही मला जितका वेळ त्या मारुतीत राहता येत असेल तितका मी राहण्याचा प्रयत्न करायचो. ज्यात किरण खोजे, प्रवीण डाळिंबकर, आमचा पंकज पंचेरिया, भरत सर हे मला ठेवायचे त्या कॅरेक्टरमध्ये. कधी कधी मी शांत बसायचो, त्या वर्गात मी शांत बसायचो, कारण मला एक वेगळं प्रेशर होतं ॲज अ ॲक्टर की कोणीतरी जबाबदारीने एक व्यक्तिरेखा आपल्याला दिली आहे, ती कुठेतरी वेगळी नको जायला. आणि नट म्हणून जेवढं मला त्यात सांभाळता आलंय, म्हणजे हे पण त्याच आहे की माळी सर शिकवत असतात आणि तो त्याचं जे काय आहे, त्याचं जे लाईफस्टाईल आहे त्या मारुतीचं, त्यात त्याला तो थकवा ठेवायचा होता. तर लाइटिंग होते तरी मी थांबलोय, बाकीच्या सीन होते तरी थांबलोय. तर हा फोटो तो आहे जिथे मी शांतपणे पडून होतो, तो पण सगळं चालू होतं. तर एक नटासाठी ही पण गोष्ट म्हणजे काही न करण्यापेक्षा काही करण्यापेक्षा काही न केलं किती इफेक्टिव्ह असतं, तर ते ह्या फोटोमध्ये दिसेल तुम्हाला. Thank you.
आणि एक सांगू शकतो की यावेळेस म्हणजे मारुतीचं ओझं काहीच नव्हतं, माझ्या खांद्यावर काहीच नव्हतं.
हा.
ते खूप आल्हाददायक आणि प्रेम असतं. Thank you.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है, खूपच भारी.
Thank you, thank you.
पुढचा फोटो आपण दाखवूया, नेक्स्ट फोटो. याच फोटोची तर आम्ही वाट बघत होतो.
Nice. हा, थोडी लाईट ऑफ करा ना, म्हणजे फोटो चांगला दिसेल.
अर्थातच आशू सर आणि शिवराज, तुम्हा दोघांना हा प्रश्न आहे. एकतर आम्हाला सांगा की कोणत्या फिल्मचं चाललंय हे नक्की?
<laughs>
माझं शिक्षण चालू आहे या फोटोत. आणि मला हा सीन आठवतो, आपण त्या गिरगावच्या, म्हणजे जो ट्रेलरमध्येही आहे, त्या सीनच्या वेळचा हा फोटो.
होय होय, हां. नाही नाही, पण याच्यात मी जे बघतोय, मी हे बघतोय की माझा विग कसा आहे. कारण कॉन्स्टंटली विग थोडा करेक्ट नॅचरल वाटतोय का, कारण it should not take away from the film, it should not take away from the story. त्यामुळे I think ते आम्ही दोघंही, आणि तो पण माझ्या मते अग्री करतोय. आणि हा सेंटरला मी आपला मेकअप मॅन ज्याने विग लावलाय, त्यामुळे तोही.
तो आपण वेगळं काही बोललो असतो तरी चाललं. हो.
त्याला खास चिंता दिसते चेहऱ्यावरती की सगळं नीट आहे की नाही.
हो,
बरं, ज्याने मेकअप लाव, ज्याने विग लावला त्यांनी स्वतः टोपी घातली आहे, हे लक्षात घ्या.
ऍक्च्युली मी चुकीचं उत्तर दिलं. मी आधी हे म्हणायला पाहिजे होतं की सीन कसा झालाय,
हा हा
कॅमेरा अँगल काय, असं काहीही नाही आहे. फक्त एक नट बघतोय की माझा विग कसा झालाय.
वा वा. पण शिवराज, तू जेव्हा आपण भेटलो होतो तेव्हा तू म्हणालेलास की जेव्हा तू सरांकडे पहिल्यांदा गेलास तेव्हा तुलाही दोन क्षण असं झालेलं की आता मी ह्यांना स्टोरी सांगणार आहे ज्यांचे चित्रपट आपण इतक्या वेळेला पाहिले.
वा.
कधी कोणता असा रिटेकचा क्षण होता जिथे you were like हे मला नाही करायचं, कोणीतरी प्लीज माझ्या वतीने करा?
नाही, फॉर्च्युनेटली असं कधीच झालं नाही. आणि मला एक सरांबद्दल एक गोष्ट शेअर करायची की सलग आम्ही 4 तास मी, ओंकार आणि सर आम्ही एका ठिकाणी बसून त्यांनी एक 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 लाईन का आहे, कशी आहे हे विचारत विचारत आमच्याबरोबर त्यांनी स्क्रिप्टवर तेवढाच वेळ दिला. सो त्यामुळे रिटेक आम्हाला कुठेच त्यामध्ये की हे कसं विचारू किंवा हे कसं सांगू असं कधीच झालं नाही मला. आणि इव्हन ओंकारला सुद्धा म्हणजे तो सांगेलच की कधीच त्यांनी हे जाणवू दिलं नाही की मी कुणीतरी आहे किंवा आम्हाला त्यांनी.
नाही नाही, पण त्याला फॅक्ट ही आहे की इतकी मोठी कास्ट आहे, ते एखाद्या नटाला नेहमी असं वाटत असतं, the ultimate horror, की फिल्म झाली आणि सगळे म्हणतात की सगळे कलाकार कमाल होते यार, उदय शिरूरकर कोणी केला? तसं नको व्हायला, म्हटलं अभ्यास फुल करूया आधीपासून. <laughs>
वा वा, खूप कमाल. दोघांसाठी जोरदार टाळ्या मला असं वाटतं. आणि खरं तर असे खूप क्षण आहेत ज्यांच्याबद्दल इन डिटेल बोलतायत. मला वाटतं 1 मेला चित्रपट रिलीज झाल्यानंतर आणि खूप धुवाधार चालल्यानंतर आपण अजून एक मीट अँड ग्रीट सेशन ठेवूया जिथे आपण अजून काही क्षणचित्र बघू आणि त्याच्याबद्दल थोडंसं ऐकू की त्याच्या मागची काय कथा आहे.
डेफिनेटली.
पण मला असं वाटतं की आपण आपल्या कार्यक्रमाच्या आजच्या शेवटाकडे आलोय, पण या सगळ्यांसोबत एक फोटो I am sure मीडियामधल्या सगळ्या रिप्रेझेंटेटिव्हना हवा आहे. तर मी संपूर्ण कास्टला विनंती करते की आपण स्टेजच्या मध्यभागी यावं. त्यासोबतच जोरदार टाळ्यांनी ऑल्सो स्वागत करूया रूपा बोरगावकर, जिने सुद्धा एक छान कॅरेक्टर या चित्रपटात केलेला आहे. त्यासोबतच दीपक सरांचे तर सुद्धा खूप खूप स्वागत स्टेजवरती. अत्यंत महत्वाची भूमिका त्यांनी देखील साकारलेली आहे.